एका गावात शांताबाई नावाची एक म्हातारी राहत होती. तिच्या घरात कमावणारे कोणीच नव्हते आणि म्हणून ती अनेक वेळा उपाशीपोटी रात्र काढायची. डोळ्यात थकवा, चेहऱ्यावर चिंतेच्या रेषा, तरीही जगण्याची आशा सोडत नसे. एके दिवशी ती शांतपणे जंगलाकडे लाकडासाठी निघाली. रस्त्यात चालता चालता ती स्वतःशीच बोलली,
काय रे देवा, आजही कदाचित लाकडं मिळणार नाहीत. पोट तर रोजच रिकामं राहतंय.
जंगलात आतपर्यंत गेल्यावरही तिला कुठेच कोरडं लाकूड दिसेना. थकून ती जवळच्याच दगडावर बसली. पोट कुरकुरत होतं, डोळ्यात अश्रू जमा होत होते. तेवढ्यात अचानक तिला एक मोठं झाड दिसलं. उंच, हिरवं, घनदाट फांद्यांनी भरलेलं आणि त्यावर लखलखीत रसदार फळं. क्षणात तिच्या चेहऱ्यावर आनंदाची लखलख उठली.
देवा, तू शेवटी धावून आलास.
ती झाडाखाली उभी राहिली. फळांची गोड सुगंधी हवा तिच्या भोवती फिरत होती. शांताबाईंनी हळुवारपणे काही फळं तोडली आणि सावकाश पोटभर खाल्ली. अनेक दिवसांनी तिचं पोट खरंच भरलं होतं आणि तिचं मन समाधानाने ओथंबून आलं होतं.